नमस्ते सर्वांना, रवीना रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना कोथिंबीरची वडी जशी आपी आपण बनवतो त्याच प्रकारे मी कोथिंबीरची वडी बनवताना आपल्याला खूप झंझट असतात, म्हणजे उकडून घ्या, वाफवून घ्या, नंतर ते तळून घ्या वाफवल्यानंतर. <clears throat> मग आता आपण आहे ना शॉर्टकटमध्ये ही कोथिंबीर मी आता स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता ही बारीक कट करून घेणार आणि मी तुम्हाला याचा आता एक वेगळाच प्रकार बनवून दाखवणार आहे. चला आता आपण सुरुवात करू. ते बघा, मी आता ना हे कोथिंबीरमध्ये आहे ना हे बारीक कट करून घेतलेले आहे आणि गावरान कोथिंबीर आहे, हे बघा फुललेली आहे. त्याच्यामध्ये आता हे एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, ज्वारी आणि तांदूळ मिक्स आहे. एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. तुम्हाला कमी बनवायचं असेल तर तुम्ही कमी पीठ घालू शकता. आणि याच्यामध्ये आता लाल तिखट एक चमचा, अद्रक लसूणची पेस्ट एक चमचा, तुम्ही जास्त पण घेऊ शकता, आणि गरम मसाला दोन चमचे घालते मी गरम मसाला, आणि हळद आणि मीठ चवीपुरतं. आता हे सर्व मिक्स करून घेते मी. पहिलं असं चांगलं हे करून घ्यायचं मुरडून आणि नंतर लागेल तसं पाणी घालून आपलं मळून घ्यायचं गोळा करून. तुम्हाला पाहिजे तेवढी कोथिंबीर तुम्ही घालू शकता आणि पाहिजे तेवढी पिठं पण घालून वाढवू शकता. तर आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मी आता हे मिक्स करून घेते. ते बघा, मी असं मिक्स करून घेतलेलं आहे गोळा तयार करून. असं सुका कोरडा जरासा गोळा करून घ्यायचा. तर आता ह्याला मीठ वगैरे सर्व लागलेलं आहे, तिखट वगैरे. तर आता ह्याला मी इकडं तवा ठेवलेला आहे, ह्याचा निर्लेपचं ठेवलेलं आहे, म्हणजे त्याच्यावर व्यवस्थित येतात आपले. ते बघा, असे छोटे छोटे आपले वडे तयार करायचे, गोळे असे घ्यायचे.
हे बघा, असे पातळ करायचे म्हणजे व्यवस्थित शेकले जातील. आता मी इकडं हे फ्राय पण तवा ठेवलेला आहे, त्याच्यावर तेल घालून घेते. सगळीकडं हे करून घ्यायचं असं. त्याच्यावर असे घालून घेते मी बनवून सगळे. जेवढी साईज तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही पातळ असे वडे थापून घेऊ शकता. आणि आपण चांगले मच्छी फ्राय करतो तसे शेकून घ्यायचे. खूप छान लागतं सगळं ह्याच्यात मटेरियल घातलं ना की खूप मस्त लागतं ते. आता मी असे आणि जसे आपण मच्छी फ्राय करतो ना त्या पद्धतीतच आपण हे मंद आचेवर चांगले फ्राय करून घ्यायचे, म्हणजे आतमध्ये व्यवस्थित ते शेकले जाते. मी आता जेवढी तव्यामध्ये आता जागा आहे तेवढे असे घालून घेते सगळे, शेकून घेते. गॅस बारीक ठेवायचा म्हणजे करपणार पण नाही आणि चांगले मस्त शेकून येतात. जे गडबडीच्या टायमाला आपण ही कोथिंबीरची वडी बनवण्यापेक्षा हे शॉर्टकटमध्ये असं आपण करू शकतो. ते उकडा नंतर कापा तळा, त्याच्यापेक्षा हे शॉर्टकटमध्ये लवकर होऊन जातात. आणि गरम गरम तुम्ही खाल्ले ना तर खूप मस्तच लागतात. चांगलं तेल साईडने सोडून व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे. ते बघा आता मी लावलेले आहे. आता फ्राय
कुठं मिळत आहे?
ते बघा असे फ्राय करून घ्यायचे आणि बारीक गॅसवरच करायचं असं. आणि अधूनमधून असे दाबून पलटी मारत राहायचे.
हे फ्राय पॅनच्या भांड्यावर कसं खाली चिकटत नाही, व्यवस्थित फ्राय पण होतात आणि तेल पण जास्त आपलं खेचलं जात नाही आणि तेलही जास्त लागत नाही. असे पाच मिनटं मंद आचेवर चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचे, पाच दहा मिनटं. किती मस्त फ्राय झालेले आहेत. तर तुम्ही असेच लालसर करून फ्राय करून काढायचे. हे तुम्ही भाताच्या वरण भाताच्या तोंडी किंवा चपातीबरोबर पण खाऊ शकता. ते बघा आपले वडे कसे तयार झाले कोथिंबीरचे. तर तुम्ही नक्की करून बघा, ह्याला वेळ पण नाही लागत. बारीक गॅसवर ठेवलं तर दहा मिनिटामध्ये होतात आणि गरम गरम खायचे, खूप छान लागतात. तर असे मस्तपैकी तुम्ही पण बनवा झटपट, उकडायची गरज नाही, वाफवायची गरज नाही. तर नक्की करून बघा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.